ऑटिझम मुले म्हणजे स्वमग्न मुले काय असतात हे आजही समाजातील अनेकांना माहिती नाहीये आणि यामुळेच या मुलांना अनेकदा मतिमंदपणाचा शिक्का मारला जातो आणि तेथून सुरुवात होते त्यांच्या दिशाहीन प्रवासाची. अशाच एका स्वमग्न मुलाच्या आईची ही कथा आहे.
Aarambha Autism Centre Aurangabad मध्ये सुरू करण्यामागची संकल्पना म्हणजे जेव्हा आम्ही Aurangabad मध्ये इथे आलो तर ऑटिझमबद्दल कुठेही काहीही नव्हतं आणि ऑटिस्टिक मुलांना नॉर्मली मतिमंद मुलांच्या शाळेत बसवलं जायचं, त्यांच्यावरती काम होत नव्हतं आणि हे सगळं बघून एक पालक म्हणून मला ते कुठेही पटत नव्हतं. तर पुणे मुंबईच्या धर्तीवर मराठवाड्यातल्या आणि Aurangabad आणि मराठवाड्यातल्या मुलांना सगळं सुविधा मिळाव्यात अगदी आणि त्यांना त्यांचं शिक्षण मिळावं ही त्यामागची हेतू होता. आणि मग माझी मैत्रीण योगिता पाटील हिच्या मदतीने आम्ही Aarambha Autism Centre सुरू केलं. त्यामध्ये माझा मुलगा आणि तिचा मुलगा अशा दोन मुलांसोबत आम्ही सुरुवात करून आज इथे 20 मुलं प्रशिक्षण घेत आहेत. तसंच अगदी व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण त्यांना तयार करत आहोत, त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी सक्षम बनवत आहोत.
सर्वसाधारण समाज हा मुलांना सहन करत नाही किंवा सर्वसामान्य मुलांमध्ये मिसळून घेत नाही. या मुलांमध्ये देखील खूप साऱ्या क्षमता असतात. या क्षमतांचा विकास करून त्यांना सर्वसामान्य मुलांसारखं जगण्याची संधी द्यावी.
म्युझिकचं असं आहे की खास करून ऑटिस्टिक मुलांसाठी त्यांचा प्रतिसाद मिळवणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे, कारण ते स्वतःमध्ये सतत मग्न राहतात. बोलण्यापेक्षा ते गाण्याला जास्त चांगला प्रतिसाद देतात. खास करून रिदम जो असतो त्याला ते चांगला रिस्पॉन्स देतात. आणि म्युझिक थेरपी हा एक असा होलिस्टिक अप्रोच आहे, म्हणजे त्याच्यामधनं वेगळे वेगळे आपल्याला काही कॉग्नेटिव्ह जे म्हणतात बौद्धिक कौशल्य, तीसुद्धा आपण त्यांची डेव्हलप करू शकतो. कारक ग्रॉस मोटर म्हणतात, फाईन मोटर म्हणतात, त्या सगळ्या प्रकारची कौशल्य आपण डेव्हलप करू शकतो.
सुरुवातीला आम्हाला कुठे इथे म्हणजे अशी शाळा नव्हती. ही शाळेमुळे आम्हाला असा प्लॅटफॉर्म मिळाला की त्याचा काहीतरी म्हणजे विकास व्हायला लागला.
पहिले म्हणजे तो एवढा सोशल नव्हता. इथं आल्यापासून तो आमच्यासोबत चांगला राहू लागला, बाहेर चांगला राहू लागला.
आपण जेव्हा जेव्हा बोलतो तो अगोदर असं आपल्याकडे कम्युनिकेशन करताना तो पाहत नव्हता, पण जेव्हा इथं शाळेत आल्यापासून तो डोळ्याला डोळे देऊन म्हणजे काय नेमकं हालचाल काय करतो मी, उदाहरणार्थ ही, तर त्या हालचालीकडे तो चांगल्या प्रकारे निरीक्षण करतो.
आमचा श्लोक 4 वर्षाचा होता, पण तो चालत नव्हता. इथं आल्यापासून तो मोकळा चालायला लागला. ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
आरंभच्या अंबिकाताई आणि त्यांच्या मैत्रिणींच्या या कार्याला, दुर्दम्य इच्छाशक्तींना खरं तर मदतीच्या पंखांची गरज आहे. जमिनीवरील हे सोमग्न तारे जोपर्यंत चमकणार नाहीत तोपर्यंत त्यांच्या कुटुंबातील अंधार दूर होणार नाही. त्यांच्या या कार्यांना, त्यांच्या या दुर्दम्य इच्छाशक्तीला भारत फॉर इंडियाचा सलाम. कॅमेरामन महेश वाघसह विवेक राजूरकर, Aurangabad, bharat4india.